नमस्कार मंडळी, मी आज आली आहे गावाला. उन्हाळ्याची सुट्टी लागले आणि गावाकडे आल्यावर खारवड्या, पापड्या, कुरडया, पापड हे सगळं उन्हाळ्यात बनवलं जातं. तर आजपासून आमच्याकडे सुरुवात झाली आणि आज मोठ्या आईने खारवड्या बनवणार आहे. तर चला तर मग बघूया आज कसं काय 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 बनवते ती. थोडीफार मदत पण करू तिला. Let's go.
मग आम्ही एक हे ब- पापडी बनवतोय. तुम्हाला ऑर्डर पाहिजे तर घ्या. कशा पण ऑर्डर करू शकतो. सिक्स्टी फाय रुपये किती पण मिळू शकतात. किती घ्या, किती घ्या, किती पण घ्या. संपलं का दीदी? तुझं संपलं? दोघांनी मिळून काढा. हो आजोबी. नंतर त्याला काढून ठेवायचं. सोपं. मच्छर आला, माशी आली. बंद झालं का दीदी? एवढा बंद झालाय. दहा दहा पण झाला होता मगाशी. किती पण ठेवू सांग, किती पण ठेवू सांग. ट्वेंटी किती वर ठेवू काय? किती वर टायमिंग ठेवू? थर्टी झाला असा. बंद करू.
अशा प्रकारे आमच्या कुरडया बनवून झालेल्या आहेत आणि इकडे शेतातली काढलेली हळद सुकत टाकलेली आहे. आमचं गावाकडचं घर आहे. आंब्याची झाडं, चिक्कू हे असं सगळं आहे इकडे.